प्रेक्षकांना मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. अबोली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मनवा सांगू लागते की तू फक्त आजारी असल्याचे नाटक करायचं आहे, एकदम शांतपणे पडून राहायचं. तेव्हा ती म्हणू लागते की काय घडणार आहे ते तरी सांगा, माझ्या मुलीच्या धोका धोका तर नाही ना जीवाला? असं म्हटल्यावर आता क्रिश म्हणतो, हे बघा, हे मिशन आहे, एकदम सिक्रेट मिशन आहे, आता तरी तुम्हाला आम्ही यातलं काही सांगू शकत नाही, योग्य वेळ आली की सांगू. तेव्हा आता मुलीची आई म्हणते, बाळा घाबरू नको, ऑल the best आणि छान ॲक्टिंग कर, लक्षात ठेव, तुझी आई तुझ्यासोबत आहे. मनवा म्हणते की समृद्धी अजिबात घाबरू नको आणि शांतपणे पडून राहा, डोळे मिटून घे. त्यानंतर मात्र आता मनवाने आणि कृष्णे सांगितल्याप्रमाणेच ते करतात. क्रिश म्हणतो, आम्ही बाहेरच थांबतो, चला, असं म्हणून तिघे जण तिथून निघून जातात आणि त्यानंतर मात्र ती एकटीच तिथे राहते. दुसरीकडे अंकुश अबोली आलेले असतात शाळेत आणि मॅडम तुम्ही या मुलींचे फोटो पाहिले ना तुम्ही, या सगळ्या मुली एकाच वर्गातल्या होत्या की वेगवेगळ्या? आता मात्र त्या टीचर घाबरलेल्या असतात आणि त्या प्रिन्सिपलकडे बघू लागतात. तिकडे मात्र पुढे ती म्हणू लागते की वेगवेगळ्या वर्गामध्ये होत्या त्या. इकडे अबोली प्रश्न विचारते की मॅडम या सगळ्या मुलींचे खून झाले आहे, याची बातमी तुम्ही पेपरमध्ये वाचलीच असेल ना? असं म्हटल्यावर आता ते अजूनच घाबरतात. पुढे आता अबोली म्हणते की तुम्हाला असं नाही वाटलं का की आपण या सगळ्याची कल्पना पोलिसांना द्यावी, या सगळ्या मुली एका शाळेत शिकत होते, हे तुम्हाला तुमचं कर्तव्य नाही वाटलं का? असं मात्र शिक्षकांना विचारल्यावर आता त्या काहीच उत्तर देत नाही. लगेच अंकुश म्हणतो, मॅडम तुम्हाला असं वाटतं का ही भयंकर कृती या शाळेमध्ये कोणीतरी असणाऱ्या केली असेल, म्हणजे तुम्हाला कोणावर संशय वगैरे? असे प्रश्न विचारल्यावर आता ते प्रिन्सिपलकडे बघू लागतात. इकडे प्रिन्सिपलकडे बघताच मात्र आता अबोली आणि अंकुशला संशय येतो की नक्कीच प्रिन्सिपलला काहीतरी माहिती असेल. शिक्षक नकार देतात आणि पुढे ते म्हणतात की नाही मॅडम, आम्ही शाळेतल्या सगळ्या मुलींची चौकशी केली आहे, पण कोणत्याच मुलींनी त्यांचा चेहरा पाहिलेला नाही. पण जी मुलगी आज जे सगळं काही सांगितलेलं आहे ती सगळं काही सांगणार आहे ना की जिने त्याला पाहिलं आहे, ती मुलगी आमच्या शाळेचीच नाहीये. असं म्हटल्यावर आता अंकुश आणि अबोलीला प्रचंड धक्का बसतो आणि हे ऐकून मात्र आता त्यांना काय बोलावे हे सुचत नसतं, कारण हा नवीन गुंता आता त्यांच्यासमोर उभा असतो. मालिकेच्या पुढील भागात आपण बघणार आहोत की कोणी पाहिलं आहे. तर लगेचच आता पेपरमध्ये आलं आहे ना तीच मुलगी, ती किलरबद्दल सांगणार आहे तीच मुलगी. तर आता काय असं म्हटल्यावर लगेच आश्चर्यचकित सगळे होतात. इकडे हॉस्पिटलमध्ये सगळेजण आलेले असतात. दुसरीकडे ती मुलगी रिपोर्टबद्दल सांगणार होती ना, ही तीच मुलगी आहे. पेपरमध्ये कसं आलं हे सगळं, याचा अर्थ त्या मुलीचा जीव धोक्यात आहे आणि त्यामुळे आता अंकुश आणि अबोली घाबरतात. पुढे मात्र आता समृद्धीच्या जीवावर.